आणि जरंगे दादा उत्तर द्या आता तुम्ही म्हणले माझ्या सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत काय गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आईबापाला इचारा माझ्या आई पण माहित आहे दादा माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या बायकुरीने आईबापानं काय केले तुम्हाला काय बोलले का मी तरी काय बोललोय का आता बार्शी तालुक्यातले जर तुम्हाला प्रश्न विचारत असता आणि तुमच्या जर नाकाला असेल मायाबद्दल कुटुंबापर्यंत जर तुम्ही आणि तुम्ही म्हणता त्या गावच्या सभेमध्ये हे त्या राजाराव राजेंद्र राव त्याच्या दाराचा आहे का सभा घ्यायचा दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त माझं इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमकुमी जर असाल तर राजा राव त्याच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून या काळ म्हणजे ती फडणवीसांचं मी म्हणत नाही महायुती सरकार जो म्हणतो साहेब मुख्यमंत्री आहेत मराठेचे आहेत फडणवीस साहेब आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार सा आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असल हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या गरजुवंत पोरांसाठी लढत असाल इमादारी या प्रश्नाची जर उत्तर या महागाव विकास आघाडीला तुम्ही एक झुप्क माफ दिलं लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा भाऊ गौरव मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो आजीदादा दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा गौरवचा आपला राजकारणाचा संबंध आहे जर नाही तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडून लिहून आला जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत घरानं राजकारणापासून आले फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रमाणिक मानन भले दहा वीस एकर जमीन राहिली तरी चालत आखी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय पाणी पिवाल सगळ्या भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले चौकात न फुला हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भर होतो जरंगे दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजीव भाऊ रो मी काम केलंय मी वाघ आहे मराठ्याचा या वाघाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजीदाकडे जातो त्यांना सहाय मागतो जर नाही सह्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद घेतो राजेंद्र राऊत राजकीय जाहीर करतो हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला डावचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त सांगणार घर नाही आणि खंडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर ये तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल अक्का महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे या राजा राऊतची माझं डोकं फिरू तुम्ही एवढेच हात जोडून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन मागवा मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी करन त्या दिवशी पांडे चौकामध्ये फसी घेईल अशा पद्धतीचं जाहीर अभिवाचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माया तारा द्यायचं आणखीन पण टेळा भरवी खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा व्हावा लागल की राजा भाऊ राऊत चॅलेंज आहे कोण मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज राजा राऊत शहरांत किती तुकडे करायला व्हायच्या त्याचं भान मला पण राहणार नाही आणि सभा उदळणं बिदळणं माझं काम नाही इमानदारी नाही पाण्याचा अंबार पन्नास लाख रुपये खर्च होऊन तुमची जर गेलेला सभा जाहीर घेण्याची जबाबदारी हे राजीनामाची असेल आणि प्रत्येक घरातला बाया माणसा सहित अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्रहण किंवा पाण्याचा मुलांना उभा करण्याची जबाबदारी राजाबरोबर माझ्या असेल सभेची तारीख सांगा या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्टे जे आहेत छत्रपतीच्या छायाची मावळ्याची जबाबदारी असेल संरक्षण करायची ह्याच्यातनच ही उत्तर दादा आणि इथनं पुढं तुम्ही उत्तर द्याच मग माझी दहावीस हजाराची सवय तुम्ही आहे तर मी आहे जमली जा